मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरला मिळतोय पितळी पातेल्यातील चहा. बाजारामध्ये कितीही अमृततुल्य चहा आले तरी सातपूर येथील पवार बंधूंच्या चहाची लज्जतच वेगळी आहे. सातपूर त्र्यंबकेश्वर रस्त्यावर पपई नर्सरीच्या पुढे आणि श्रीराम चौकाच्या अलीकडे पवार बंधू यांचा संतोष टी स्टॉल आहे. एखाद्या गायक कलाकाराने अत्यंत तालबद्ध सुरामध्ये गाणे सादर करावे तशा पद्धतीने श्री पवार बंधू हे चहा तयार करतात. पितळी धातूच्या पातळ्यामध्ये तयार झालेला हा वाफळलेला चहा पिण्यासाठी सातपूरसह त्र्यंबक रोडवर येणाऱ्या प्रवाशांचीही प्रचंड गर्दी उसळते. या हिवाळ्याच्या दिवसामध्ये असा लज्जतदार आणि वाफाळलेला चहा सर्वांना हवाच. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.